जय सेवालाल। मार गोर कटमाळो, कशेक छो? मळन बळन रो, एकत्र रो, सेवा भाया केगो। अभी काकडवांदा, काकडवांदा काई रच? <clears throat> एक भायार म लेख वाचो तो, काकडवांदा माई असे खूप काही विषय छ। एक विषय ते आपण जर कोरिलेट हो, जसे कोरिलेट किदे, सो वे सकेनी। काकडवांदा म्हणजे असो विषय, जे विषय तमार मन विचलित करच, जे विषय तमेन खटकच, जे विषय तमार मन अशांत करच, जे विषय तमेन दुःख दच, हे सब वात आवच काकडवांदा। अन वो वात लेताणी पच आपण नाराज वाचा आणि वो वाते पर विचार करू कराचा। विचार करता करता वो वात आपण जो कोण दुसरेन केन सुरुवात करणार। चाहे पच ऊ पर्सनल वात रो, पारिवारिक वात रो, भावकीर वात रो या समाजेर वात रो, वात कुणसी बी रो, वो वात घडी न घडी वो पर विचार करेरो, वो पर टाइम घालेरो, वेळ घालेरो, वेळ बर्बाद करेरो, मन अशांत करेरो आणि पच ऊ वात जो कोण कुणसे तिसरे मनक्यान केरो की वात मन हानू हानू खटकी, कोनी जमरो, तू कोनी जमरो, अभ्यासे बदल रो, कुणसी वाते बदल रो। म्हणजे वो वात जे निगेटिव्ह वात रच, वो पूर्ण आपेर मने माई रेरेन, रेरेन, रेरेन खदबद, खदबद, खदबद करच आणि वो वात आपण केव वाटच लोक। आणि वो तम शेअर करोचो केती, वो वेगो काकडवांदा। एक प्रकारे दुःख। जे लोक असे हरेक वातेन न जाणन, न छाणन, न जाणन डायरेक्ट दुसरेती शेअर करे लग जावच। म्हणजे निगेटिव्ह, निगेटिव्ह वात पूर्ण माइंड सेट करलच निगेटिव्ह रो। आणि पॉझिटिव्ह वात वो माई देखेच नी। जे मनक्या पॉझिटिव्ह वात देखेर सुरुवात करनाको पच ऊ स्वतः पर्सनल रो, फॅमिली रो, भावकी रो, समाज रो, वो वात पेटे माईती बार जायनी, मने माईती बार जायनी, मने माई आचीच वात बेसच। अन मने माई आची वात बेसे की वन दुसरेन केर गरज छेनी, केती शेअर करेर गरज छेनी, कारण की तम आची भला वात कुणसी बी शेअर जर किदे, तो वोच वात तमा कना दुःखेर रूपे माई वापस आ जाय गॅरंटी छेनी। कारण की छल कपट आपणेरच लोक पहिली करच, दुसर करेनी। कारण की आपणेर हरेक राजेरी वात छल कपट करेवाळा लोकून सब मालम रच। आणि वो हिसाबे तमेन छल कपट कुकाई करिय, वर वो तयारी करच। तो वर सारू कुणसी बी वात रो, कतरी बी मोठ वात रो, दी लोकून सोडन तिसरे लोकून कनाईच केर छेनी। अब वो दी लोक कुणसो छ, वो दी लोक ढूंढो, उंदेती ये वात शेअर करो। नाम केरी लुनी, वोच दी लोक रच जे तमार वात सांभळन ले सकच आणि वो वात तमारी दुसरी कन जा, दुसरी वडी जा कोनी, जाव कोनी आणि तमार समाजे माई वो काकडवांदार लिस्टेम तमार नाम कोनी आव, वसो काम करो। बाकी जीवणेमा काकडवांदा खूप छ। अन जीवणेमा सेवा भाया आपण आछी वात बी केमेलो छ, जे आपण ओर ऊपर जाणताणी आछी वात कर सकाचा, पॉझिटिव्ह माइंडसेट कर सकाचा। पॉझिटिव्ह माइंडसेट कर सकाचा, आपण खूप काही कर सकाचा जीवनेमा। तो ये काकडवांदा बंद करो, केनी वात शेअर करेर बंद करो, स्वतःर वात स्वतः निपटाओ। तमेन जे वात कटकरी छ, वो पर सेवा भाया आपण सूत्र देमेलो छ, जाणजो, छाणजो, जेरे पच मानजो, आछी वात छाण नाको अन पच मानो। जय सेवालाल, सेन साई।